कधी क्रिकेट, कधी रतार, जय भाऊ चिकणे. जन्म आलेल्या बाबा राजे
शिवेंद्रसिंहराजे हे गाजतया नाव, आमचे baba raje हे गाजतया नाव. सातारा जावळीचा विकास ऐसा केला, मतदारसंघ हा आदर्श झाला. जलक्रांती केली, हरित क्रांती झाली, दुर्गम भागात झाली डोंगराळ भागाची विकासाचा महामेरू हा मठाव, प्रगतीची
ये ये तुला कसं माहितीये का? अरे baba raje म्हणतील तसं आता हात वर करायचं.
Roshi Mangesh.
ए, हात वर!
उनका इंतजार 11 मुल्कों की पुलिस कर रही है, लेकिन सोनिया, एक बात समझ लो, डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन।
अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन? अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन? मैं हूँ कौन? मैं हूँ कौन? मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ कौन? मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ अरे तुमने जो देखा है, समझा है जाना है, वो मैं नहीं, वो मैं नहीं। लोगों की नजरों ने यहाँ जो भी माना है, वो मैं नहीं, वो मैं नहीं।
महाराष्ट्राची शान, साऱ्या जनतेचे प्राण. महाराष्ट्राची शान, साऱ्या जनतेचे प्राण. तरुणाईच्या गळ्यातले ताईत, तरुणाईच्या गळ्यातले ताईत. राजेंचा रॉयल कारभार आहे, स्वभाव लय दमदार, कधी शांत संयमी धग धग.
स्वराज्याच्या राजधानीचे वंशज मंत्री महोदय, आपल्या जावलीचं स्वप्न, सातारा जावलीच्या विकासाचे मानबिंदू, सातारा जावलीच्या विकासाचे मानबिंदू. खऱ्या अर्थाने तुम्हाला सर्वांचा लाडका राजा आज जावलीचे मंत्री झाला आणि म्हणूनच आज सन्मानासाठी संबंध जावली एकवटवली.
बाबा राजे तुम्ही सर्वोच्च स्थानी, कार्यकर्त्यांच्या हृदयात आहेत, कार्यकर्त्यांच्या हृदयात.
जनकल्याणी, सातारा जावली विधानसभा मतदारसंघाचा मुकुटमणी नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, ज्यांच्या 72,000 धमन्यातून माणुसकीचं प्रेम आणि समाजकारण धडधडत असतं, ते आपल्याशी स्नेहसंवाद साधण्यासाठी जावलीच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आगमन होते आदरणीय महाराज साहेबांचं.
आज या कुडाळ नगरीमध्ये श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, कॅबिनेट मंत्री यांचं सहर्ष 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 स्वागत करण्यात येत आहे. स्वर्गीय लालसिंगराव शिंदे काका या कुडाळ नगरीमध्ये या आपल्या मंत्री महोदयांचं आज जावली तालुक्यात पहिल्यांदाच आगमन होत आहे आणि समस्त कुडाळवासियांनी जावली तालुक्याच्या वतीनं त्यांचं मान्य सौरभ बाबा शिंदे मित्र समूह आणि सर्व कुडाळ ग्रामस्थ यांच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराज के जय! भवानी! एकदा हात उंचावून टाळी महाराज साहेबांसाठी. आपल्या बाबाराजे आज पहिल्यांदाच मंत्रीपद ग्रहण केल्यानंतर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना माझी विनंती, एकदा घोषणा देऊया, छत्रपती शिवाजी महाराज के जय! भवानी!
आदरणीय सौरभजी शिंदे बाबा आणि उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते आदरणीय महाराज साहेबांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान होतो. त्याचबरोबर कुडाळ जिल्हा परिषद गट आणि कुडाळ नगरीच्या वतीने कुडाळचे विद्यमान सरपंच सौ सुरेखाताई कुंभार आणि त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थिती जावली तालुक्याचे तहसीलदार सन्मान्य कोळेकर साहेब आणि गट विकास अधिकारी सतीशजी बुद्धे, त्याचबरोबर कुडाळ नगरीच्या वतीनं सरपंच सुरेखाताई कुंभार आणि प्रतापगड सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आदरणीय सौरभजी शिंदे बाबा यांच्या शुभ हस्ते आदरणीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले साहेब यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान होतोय. फक्त राजकारण नव्हे, विकासाभिमुख समाजकारण, व्यक्ती नव्हे तर विचार, सामाजिक बांधिलकी जोपासणारं नेतृत्व, सामाजिक कार्याची नवी पहाट, निर्धार लोककल्याणाचा, वसा समाजसेवेचा. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थितीत तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय
आज या कुडाळ नगरीमध्ये श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, कॅबिनेट मंत्री यांचं सहर्ष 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 स्वागत करण्यात येत आहे. स्वर्गीय लालसिंगराव शिंदे काका या कुडाळ नगरीमध्ये या आपल्या मंत्री महोदयांचं आज जावली तालुक्यात पहिल्यांदाच आगमन होत आहे आणि समस्त कुडाळवासियांनी जावली तालुक्याच्या वतीनं त्यांचं मान्य सौरभ
जावळी हा आपला इतिहासामध्ये नोंद असणारा ऐतिहासिक तालुका, त्याचबरोबर या जावळीला जोड मराठ्यांची राजधानी जी आपण म्हणतो ती साताऱ्याची, आणि अशा या सातारा जावळी विधानसभा मतदारसंघातनं आपण सगळ्यांनी मिळून ऐतिहासिक मताधिक्य मला दिलं. पहिलं तर त्याचे सगळ्यांचे मनापासून आभार. आणि तुम्ही सगळ्यांनी स्टेजवरची आणि समोर असणारे सगळ्यांनी जे काम केलं त्याची पोचपावती आज भारतीय जनता पार्टीनं मान्य देवेंद्रजी फडणवीस, मान्य देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अमित शाह साहेब, बावनकुळे साहेब यांनी आपल्याला दिली. आणि आज जावळी तालुक्याला मंत्रीपद हे पहिल्यांदा या आपल्या तालुक्याला आज भारतीय जनता पार्टीने दिलंय. आणि नुसतं मंत्रीपद नाही तर मोठी जबाबदारी पण दिली. आज सार्वजनिक बांधकाम विभागासारखी जबाबदारी या जावळी तालुक्याला आमदार म्हणून माझ्यावर त्यांनी टाकली. का तर तुमचं सगळ्यांचं प्रेम, तुमच्या सगळ्यांचा विश्वास आणि तुम्ही सगळ्यांनी मला दिलेली साथ याच्यामुळं हे सगळं आज घडले, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. मी फक्त निमित्त मात्र आहे, मी फक्त एक चेहरा आहे, माझ्या मागं तुम्ही सगळे आहात हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवावं ही विनंती करतो. पुढच्या 5 वर्षामध्ये नक्कीच आमदार म्हणून तर काम करतच आलोय मी, पण आता या नवीन जबाबदारीमध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्या तालुक्याची जडणघडण, आपल्या तालुक्याची उभारणी, आपल्या तालुक्याचे विकास, आपल्या तालुक्याचे प्रश्न हे सोडवण्यासाठी माझा प्रयत्न राहील. आपण सगळ्यांनी साथ कायम द्यावी ही विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना करतो. परत एकदा आजच्या दिवसाच्या निमित्तानं म्हणजे आज मी पहिल्यांदाच सगळं शपथविधी झाला, त्याच्यानंतर मंत्रिपदाचं खात्याचं वाटप झालं आणि पहिल्यांदा जावळी तालुक्यात आणि कुडाळमध्ये मी आलोय. या ठिकाणी आलेला असताना कैलासवासी लालसिंग काका, कैलासवासी भाऊसाहेब महाराज, कैलासवासी राजेंद्र शिंदे भैयासाहेब, सगळ्यांची नावं घेणं, त्यांची आठवण काढणं, आपले कैलासवासी बिलारी गुरुजी असतील, आपले हबप कळंबे महाराज असतील, या सर्वांचा वारसा तुम्हाला मला आपल्या सगळ्यांना लाभलेला आहे. आणि नक्कीच यांच्या आशीर्वादानं आपण चांगल्या पद्धतीनं पुढची वाटचाल करू. मी मागं पण सांगितलं होतं, आता कोण काय निवडणुकीत करत होतं हा विषय नाही, पण मी मागं पण सांगितलं होतं, जावळी ही माझी माऊली आणि ती मलाच पावली. आणि आणि परत एकदा पावली आहे. आता तर यावेळेला भाई छप्पर फाडके आशीर्वाद दिए. जावली तालुका ने छप्पर फाड़ के आशीर्वाद दिए. इतना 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 तो क्या किसी के सपने में भी नहीं था, पर 1,42,000 पे चला गया सब कुछ. पण सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. असंच प्रेम, असंच लक्ष, असाच आशीर्वाद राहू दे. पिंपळेश्वर, वाकडेश्वर, हो, त्याचं यत्न केलं होतं. काय काय कुणी कुणी केलं मलाच माहित नाही, कुठं कुठं कोण काय जाऊन करत होतं. पण सगळ्यांचे होतं की जावळीला आणि आपल्या मतदारसंघाला यावेळेला काही करून मंत्रिपद आलं पाहिजे आणि आज ते तुमच्या आशीर्वादानं आलं. भारतीय जनता पार्टीने हे आपल्याला दिलं, हे लक्षात ठेवा. आपल्या तालुक्याचा मान हा भारतीय जनता पार्टीनं ठेवला, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महाराज साहेब. शिवेंद्र राजे तुम आगे बढ़ो, बाबा राजे तुम आगे बढ़ो, सौरभ बाबा तुम आगे बढ़ो.
आदरणीय बाबाराजे म्हणजे शिखर सक्षम नेतृत्वाचं, स्वभावगण धडाडीचं, संदर्भ सापेक्ष आविष्काराचं.